नमस्कार, मी Shailesh Lahoti, S D M Selu, माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या वतीनं येथे उपस्थित आहे. सन्माननीय विनोदजी आडे यांचं मागील सहा दिवसापासून उपोषण चालू आहे, त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे. आज मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागं घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि त्यांच्या निवेदनाची प्रत आपण शासनाला पाठवलेली आहे आणि शासन स्तरावर देखील कार्यवाही चालू आहे. तरी माझी त्यांना आणि समाज बांधवांना विनंती आहे की आपण उपोषण मागं घ्यावं. कालच याबाबत मंत्री महोदय देखील त्यांची चर्चा वरिष्ठ पातळीवर झालेली आहे. जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील आपल्या तीव्र भावना या शासनाला कळवलेल्या आहेत. त्यामुळे आपण माझी प्रशासनाकडनं आपल्यास नम्र विनंती आहे की आपण हे चालू असलेलं उपोषण मागे घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं. जय हिंद.
एक मिनिट वाचून दाखवण्याच्या आधी साहेब एकच मिनिट, एक मिनिट सांभाळ सांभाळ हे बघा सांभाळ. हरिभाऊजी हरिभाऊजी राठोड साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, आमचे Vinod adhe आणि आपलं एक शिष्टमंडळ हे मुंबईला जाऊन आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आपण वेळ त्यांना आम्हाला अवेलेबल करून द्या, ज्याच्यामुळे आपल्याला याच्यातून काहीतरी मार्गही सुद्धा.